शुभ संध्याकाळ. कोकणी देवेंद्र या चॅनलवरती तुमचं मी सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज गणपतीचे जे डेकोरेशन आहे त्याचे मी व्हिडिओ दाखवणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. चांगली व्हिडिओ आहे डेकोरेशनची, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते शेवटी कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून पुढची व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर येईल. चला तर मग आपण जाऊया, डेकोरेशन तुम्हाला दाखवतोय. चला तर.
सुस्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे आम्ही भानसे परिवारतर्फे सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत करीत आहोत. मंडणगड तालुक्यातील सुप्रसिद्ध मूर्तिकार महेश गोपाळ भानसे यांच्या घरची श्रीची मूर्ती जावळे गावचा राजा, वर्ष दोन हजार पंचवीस, विशेष चलचित्र देखावा, मनस्वी आर्ट गणेश चित्रशाळा जावळे, गणेश पृथ्वी प्रदक्षिणा, गणेश पृथ्वी प्रदक्षिणा.
नारायण नारायण. आपले गणपती बाप्पा आपल्या हुशारीनं एखाद्याला कसे पेचात टाकतील त्याचा काही नेम नाही. आता हेच पहा ना.
आता पकडतोच तुला.
किती छान खेळत आहेत नाही आपली मुलं.
हो तर, खेळण्यात अगदी रममाण होऊन गेलीये. कशाचंच भान नाहीये कार्तिकेयाला आणि गणेशाला.
हम्म. गणपती आणि कार्तिकेय दोघं खेळत असताना त्यांचं भांडण जुंपलं.
ए खेळपोट्या, पळता तरी येतं का तुला? येतो येतो, तुझ्यापेक्षा दोघी चांगलं येतो. ए, ते जाऊ दे रे, तू एवढा आगडबंब आणि तुझं वाहन काय तर पिटुकलं उंदीर. अरे तू त्याच्यावर बसलास की तो उंदीर पार चीप होऊन जात असेल. माझं वाहन बघ, मोर, माझ्या देहाला अनुसरून आणि चपळ सुद्धा. असू दे असू दे, माझा उंदीर तुझ्या मोराहून खूप चपळ आहे. ए, हे, शक्यच नाही. काय बोलतोय तू? ए, चल, मला चिडवतो का? माझ्या वाहनाला चिडवतो तू? हा? हसतो का? हसतो का तू? हा, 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 हा.
शेवटी कुणाचं वाहन श्रेष्ठ या मुद्द्यावरून कार्तिकेय आणि गजानन यांच्यातील भांडण वाढलं. शेवटी ते दोघंही शंकर पार्वतीकडे गेले.
आई, आई, हा कार्तिकेय म्हणतो की तुझा उंदीर माझ्या मोरापेक्षा चपळ आहे.
आणि हा पण म्हणतो की माझा मोर तुझ्या उंदरापेक्षा दुबळा आहे म्हणून. आई, आता तू सांग ना की कोण श्रेष्ठ आहे ते? तू सांग, तू सांग, तू सांग.
हे पहा, कोण श्रेष्ठ आणि कोण कनिष्ठ हे असंच सांगता येणार नाही. तुमच्यापैकी पृथ्वीला जो पहिली प्रदक्षिणा घालेल त्याचंच वाहन श्रेष्ठ आहे.
आणि हे ऐकून कार्तिकेय सुखावला.
हा, आता बघ कोण पहिली प्रदक्षिणा पूर्ण करतो ते. तुझा हा उंदीर काय कामाचा आहे ना ते कळेल आता तुला.
कार्तिकेयाचे असे चिथावणीपूर्ण शब्द ऐकूनही गणपती शांतच होता. कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणेला गेल्यानंतर गणपती सरोवरात स्नान करून ओले त्यानं शंकर पार्वती जवळ आला.
जन्म देणारे माता पिता हीच खरी पृथ्वी, म्हणून तुमची प्रदक्षिणा हीच पृथ्वीची प्रदक्षिणा आहे.
गणपतीनं शंकर पार्वतीला सात फेऱ्या मारल्या आणि तो शांत बसून राहिला. थोड्याच वेळात कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करून कैलासावर आला. तेव्हा पार्वती म्हणाली,
कार्तिकेय, सर्वप्रथम गणपतीनं ही प्रदक्षिणा पूर्ण केल्यामुळं त्याचंच वाहन श्रेष्ठ आहे.
हं? पण ते कसं शक्य आहे? तो एवढ्या लवकर कसं काय आला?
कारण त्याने आम्हालाच प्रदक्षिणा घातली.
हो, पण पृथ्वी प्रदक्षिणा मीच पूर्ण केली ना.
नाही कार्तिकेय, गणपती बुद्धिमान आहे. त्यानं आम्हाला प्रदक्षिणा घालून पृथ्वी प्रदक्षिणा घालण्याचं पुण्य मिळवलं आहे आणि शास्त्रवचनानुसार ते योग्यही आहे.
नाही, हा अन्याय आहे.
पण हे सत्यही आहे कार्तिकेय.
आई, तुझं या गणपतीवर खूप प्रेम असल्यामुळे तू त्याचीच बाजू घेतेस.
तसं नाहीये कार्तिकेय.
तसंच आहे आई, तू पक्षपात करतेस. यापुढे तुझंच काय, पण इतर कुठल्याही स्त्रीचं तोंड पाहायची माझी इच्छा नाहीये.
आणि असं म्हणून कार्तिकेय क्रौंचगिरी पर्वतावर निघून गेला.
नको नको. भेटू भेटू.
तो ब्रह्मचारीच राहिला. इकडे गणपतीनं मात्र आपल्या बुद्धी चातुर्याच्या बळावर आपल्या माता पित्याचं प्रेम जिंकलं.
झालं काय समजलं का?
मुलांनो, तुम्ही तुमच्या माता पित्यांना असंच प्रेम दिलं तर गणपती बाप्पा नेहमीच तुमच्यावर खुश राहून तुम्हाला यशस्वी करतील.
मोरया.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की सांगा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरच लवकर येईल. तर चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.